नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही टायटल तर बघितलेलेच आहेच की शरद पवार पुन्हा मैदानात. मित्रांनो, काल नाशिकमध्ये दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये मोठा आक्रोश मोर्चा हा काढण्यात आलेला होता. हा आक्रोश मोर्चा गोल क्लब मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालय असा होता. या आक्रोश मोर्चाचा मेन उद्देश हाच होता, शेतकरी आत्महत्या व शेतकऱ्यांचे प्रश्न. या आक्रोश मोर्चामध्ये शरद पवार यांनी सरकारवर थेट हल्लाबोल केलेला आहे. शरद पवार बोलताना असं म्हणाले की राज्यातील शेतकरी आत्महत्येमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. गेल्या 2 महिन्यामध्ये 2000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. त्यात मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी जास्त प्रमाण आहे. तर शेतकरी आत्महत्या का करतो हा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. ते बोलताना असे पण म्हणाले की मी जेव्हा कृषी मंत्री होतो तेव्हा मी देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंह यांच्यासोबत चर्चा केली. त्यावेळेस माझ्या वाचनामध्ये शेतकरी आत्महत्या हा विषय आलेला होता. तर शेतकरी आत्महत्या का करतो यासाठी आम्ही खूप मोठे महाराष्ट्रात दौरे केले आणि त्यावेळी अमरावती, यवतमाळ, विदर्भ, मराठवाडा यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या घराला आम्ही भेटी दिल्या व तेथे त्यांच्या घरच्यांसोबत चर्चा केली. त्यानंतर आम्ही त्यांचे प्रश्न जाणून घेतले व त्यानंतर मी या पूर्ण देशामध्ये 70,000 कोटीची कर्जमाफी सुद्धा केली होती, असे सुद्धा ते म्हणाले. बोलताना त्यांनी राज्य सरकारला सुद्धा इशारा दिला आहे की ही नाशिकमधून फक्त सुरुवात आहे. हा एक इशारा थेट त्यांनी सरकारला दिलेला आहे. यावेळी अनेक मोठे मान्यवर तिथे उपस्थित होते. खासदार निलेश लंके, खासदार भास्कर भगरे, जितेंद्र आव्हाड, रोहित पवार असे अनेक मान्यवर या मोर्चात सहभागी होते व लोकांची उपस्थिती सुद्धा खूप चांगल्या प्रतीची होती. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.